एका परिसरामध्ये एका घरामध्ये राहणारी एक विधवा महिला होती. तिला एक मुलगा आणि एक मुलगीसुद्धा होती. आता मुलगा जो होता थोडा मोठा होता आणि जी मुलगी होती ती दहावीमध्ये शिकत होती. घरामध्ये 3 सदस्य होते. तर त्या घरामध्ये अजून एक ती जी मुलगी आहे तिची मावशीसुद्धा राहत होती आणि मावशीच्या नवरासुद्धा राहत होता. त्यांच्या घरालाच त्यांचं घर होतं आणि ती जी मावशी आहे ती अपंग होती. आता ती मुलगी, तिचा भाऊ आणि तिची आई एकाच रूममध्ये राहत होते. घर छोटं होतं आणि घर छोटं असल्यामुळं ती जी 16 वर्षाची मुलगी आहे, दहावीमध्ये शिकत होती, ती तिच्या मावशीकडे झोपायला जायची आणि झोपायला जात असताना तिची मावशी त्या ठिकाणी तिच्यासोबत झोपायची. पण मात्र संध्याकाळ झाली की तिची मावशी त्या ठिकाणाहून बाजूला जायची आणि त्या ठिकाणी तिचा काका येऊन झोपायचा आणि त्या 16 वर्षीय तरुणीबरोबर अशाच पद्धतीनं नको ते प्रकार करायचा. आणि यामधून घडलं होतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील कांदिवली परिसरामध्ये घडलेली. कांदिवली परिसरामध्ये राहणारी एक विधवा महिला होती. तिला 2 मुलं होते, एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलगी जी आहे ती दहावीमध्ये शिकत होती, 16 वर्षाची ती मुलगी होती. आता या घरामध्ये ती 2 मुलं आणि ती आई अशा पद्धतीने राहत होते. घर छोटं होतं आणि घर छोटं असल्या कारणाने ती जी 16 वर्षाची मुलगी आहे ती तिच्या बाजूच्या घरी झोपायला जायची आणि त्या ठिकाणी तिची मावशी आणि काका असे दोघंजणं राहत होते. पण तिची जी मावशी आहे ती अपंग होती, तिला अपंगत्व आलेलं होतं. आता घरामध्ये जागा नसलेल्यामुळं ती मावशीच्या घरी जातीये. तिच्या आईला आणि भावालासुद्धा काही अडचण नव्हती आणि ती त्या ठिकाणी झोपायला जायची. पण मात्र संध्याकाळ झाली की त्या ठिकाणी ती मावशी जी होती अपंग, तिला काही समजत नव्हतं. ती बाजूला जायची आणि त्या ठिकाणी त्या मुलीचा काका तिच्या बाजूला येऊन झोपायचा आणि तिच्यासोबत नको ते प्रकार करायचा. आणि मागच्या अनेक महिन्यांपासून अशाच पद्धतीनं हा संपूर्ण प्रकार चालू झाला. आता चालू झाल्यानंतर एक दिवस ती जी मुलगी आहे तिच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं आणि मोठ्या प्रमाणात दुखू लागल्या कारणानं तिला तात्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं. आता दवाखान्यामध्ये नेल्यानंतर तिची तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर समजलं की ती जी मुलगी आहे ती गर्भवती आहे, ती प्रेग्नेंट आहे. आता मुलगी गर्भवती आहे, प्रेग्नेंट आहे, पण मात्र तिचे 18 वर्ष वय पूर्ण झालेलं नव्हतं. मग तिनं हे कोणासोबत केलं होतं, काय केलं होतं, हे तिच्या आईवडिलांनी तिला मोठ्या प्रमाणात विश्वासात घेऊन विचारायला सुरुवात केली, पण तिनं काहीही सांगितलं नाही. कोणी केलंय, काय केलंय, कोणाचं नाव सांगितलं नाही, मला माहीत नाही असंच उत्तर तिनं तिच्या आई आणि भावाला दिलं. मग त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला, फिर्याद दाखल केली. आता पोलीस स्टेशनमध्ये मॅटर गेलं, पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली आणि पोलिसांनी काही तासामध्येच त्या मुलीची चौकशी करून तिचा जो आरोपी काका आहे 42 वर्षीय, त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू केली आणि कायदेशीर कारवाई सुरू केल्यानंतर त्याला संपूर्ण घटना विचारली. आता त्याला संपूर्ण घटना विचारली असता असं समजलं की ती जी मुलगी आहे ती स्वतःहून या ठिकाणी त्याच्या घरी झोपायला यायची, कारण की जेव्हा ती इथं यायची तेव्हा या दोघांचं बोलणं मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं आणि त्या मुलीला तिचे काका हे आवडू लागले आणि तिचे घरचे आई आणि भाऊ तिला विरोध करत असूनसुद्धा ती जबरदस्ती त्या ठिकाणी झोपायला जायची, वेगवेगळे बहाणे द्यायची आणि आईला आणि भावाला विरोधसुद्धा करायची, ती त्यांचं ऐकत नव्हती असं त्या काकांना पोलिसांना सांगितलं. आणि पोलिसांना सांगितल्यानंतर पोलिसांनीसुद्धा त्या मुलीची चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर तिनंसुद्धा याच पद्धतीनं सांगितलं. याचा अर्थ तिच्या आईला आणि भावाला ही गोष्ट माहीत होती, तिला जाऊ नको म्हणलं तरी ती जातच होती. आता त्या काकावर कायदेशीर कारवाई झालेली होती, ते प्रकरण न्यायालयामध्ये गेलं होतं आणि न्यायालयामध्ये गेलं असता ती जी मुलगी आहे तिनं सांगितलं की हे तिच्या मर्जीनं केलंय, त्यांच्यावर कारवाई करू नये असं त्या मुलीनं सांगितलं. पण मात्र माननीय न्यायालयानं सांगितलं की मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण नसल्या कारणानं, 18 वर्षापेक्षा कमी असल्यामुळं तिची मर्जी या ठिकाणी चालणार नाही, तिची मर्जी या ठिकाणी चालणार नाही, तिच्या आईचीच मर्जी चालेल, कारण की ती मुलगी अजून ना समज आहे आणि तिच्या ज्यानी कोणी तिच्यासोबत अशा पद्धतीनं केलंय तो एक समजदार व्यक्ती होता, तो याच्यामध्ये गुन्हेगार आहे आणि त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. म्हणून त्याला न्यायालयानं 10 वर्षाची शिक्षा दिली आणि 10,000 रुपयाचा दंड ठोठावला. अशा पद्धतीची कारवाई त्याच्यावर झालेली आहे. पण मात्र जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येतंय. जे समाजामध्ये घडतंय ना तेच आम्ही तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो, कारण की तुम्हीसुद्धा सतर्क आणि सावध राहिलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं घटना घडत असतील तर त्याची माहितीसुद्धा पोलिसांना दिली पाहिजे आणि पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे. एकंदरीत हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यामध्ये चूक नेमकी कोणाची आहे, गुन्हेगार नेमकं कोण आहे, कोणावर कारवाई व्हायला पाहिजे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.